मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, आज आम्ही आहो मडकीच्या आणि कामापूरच्या खाली जो असलेला खूप मोठी कफाट आहे. म्हणजे ही कफ जी आहे तुम्ही पाहू शकता किती उंच, बाप रे बाप, डेंजरस. आणि अशा या ठिकाणी ही जी आदिवासी मुलं आहेत यांना पाहू शकता तुम्ही, म्हणजे महादेवाचं दर्शन करण्यासाठी इथं यांनी मला आणलेलं आहे. म्हणजे अतिशय डेंजरस अशी ही जागा आहे. आणि या ए बाळा, वापस या, वापस. मित्रांनो, पाहू शकता हे महादेवाचं मंदिर आहे आणि या ठिकाणी जे दर्शन घेण्यासाठी जे भक्त लोक येतात, म्हणजे असं हे ठिकाण आहे की इथून आडनदी जास्तीत जास्त अर्ध्या किलोमीटरवर आहे. त्यानंतर इकडे बेला, कामापूर, जामली, जामुनाला, सलोना म्हणजे 2-2, 3-3 किलोमीटरवर आहे. त्यानंतर मडकी इथून अर्ध्या किलोमीटरवर वर आहे. म्हणजे अतिशय असं आजूबाजूला सगळी गावं आहे मेळघाटातील, पण इथे खाई पाहू शकता तुम्ही. दाखवा बेटा तिकडची खाई. ही जी खाई पाहू शकता तुम्ही, म्हणजे किती घनदाट असं हे जंगल आहे आणि या जंगलामध्ये खूप मोठं अशी दरी आहे आणि या दरीच्या मध्ये हे महादेवाचं मंदिर. म्हणजे महादेवाच्या या मंदिरामध्ये समजा म्हणजे आदिवासी लोकांनी तुम्ही पाहू शकता की हे जे बालकं आहेत या बालकांनी इथपर्यंत मला हे आणलं. जवळजवळ 45 वर्ष मला या जंगलात राहून आहे आणि मी खूप वर्षापासून शाळांमध्ये जातो, पण मी हे पहिल्यांदा पाहिलं. कारण एवढ्या बिकट स्थानी आणि एवढ्या म्हणजे हे गुफा आहे आणि या गुफेमध्ये हे महादेवाचं मंदिर आहे. तर मित्रांनो, असे मेळघाटात असे खूप स्थळं आहेत की ज्या ठिकाणी समजा तुम्हाला भेटी दिल्या तर खूप असं एक मौज येते. त्यानंतर जाताना जो रस्ता आहे तो हे वांद्रा धुग्या ज्या रस्त्यानं चालतात ती त्या वाटा आहेत, या पाऊल वाटा, आणि या पाऊल वाटेनं चालणं खरंच कठीण आहे. तुम्ही पाहू शकता ही पाऊल वाट किती घातक, किती डेंजरस. आणि हा रस्ता जो आहे हा इकडे मडकीला निघतो. आता मला सांगा, ह्या अशा रस्त्यानं माणूस कसा चालणार?